बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार, आप देख रहे हैं NCN news TV. आज की बड़ी खबर, लखा गांव के अधूरे सड़क निर्माण कार्य को लेकर शुरू हुआ उपोषण। महाराष्ट्र के नांदेड़ जिले के देगलूर तहसील के लखा गांव में सड़क निर्माण का काम कई दिनों से अधूरा पड़ा हुआ है। इसी मुद्दे को लेकर सामाजिक कार्यकर्ता संजीव मंगरुले ने आज से उपोषण शुरू कर दिया है। जानकारी के अनुसार लखा गांव साल 1983 में बाढ़ से प्रभावित होकर पुनर्वसित किया गया था, लेकिन आज तक गांव को पक्की सड़क नसीब नहीं हुई। 2019 में मुख्यमंत्री ग्राम सड़क योजना के अंतर्गत 79,60,000 रुपये का फंड मंजूर हुआ था और काम की शुरुआत भी हुई थी, लेकिन कुछ ही दिनों में ठेकेदार ने काम अधूरा छोड़ दिया। इस अधूरे काम का सबसे ज्यादा असर छात्रों पर पड़ रहा है। गांव के करीब 250 से 300 छात्र रोजाना देगलूर, खतगांव, शंकरनगर और नायगांव जैसे इलाकों में पढ़ाई के लिए जाते हैं। बरसात के मौसम में पुल न होने के कारण गांव का संपर्क टूट जाता है और बच्चों को रास्ते में गुरुद्वारे में ही ठहरना पड़ता है। इतना ही नहीं, गर्भवती महिलाएं और गंभीर बीमार मरीज समय पर अस्पताल तक नहीं पहुंच पाते। कई बार चेतावनी देने के बावजूद ठेकेदार ने काम पूरा नहीं किया। संबंधित इंजीनियर सुहास महामुनि के अनुसार ठेकेदार को 3 साल के लिए काली सूची, ब्लैक लिस्ट में डाला गया था, लेकिन बाद में उसने मुख्य अभियंता कार्यालय को लिखित बॉन्ड देकर दोबारा काम शुरू करने की अनुमति ली। अब गांव वालों ने जिलाधिकारी से अपील की है कि इस पूरे मामले की गंभीरता से जांच हो और काम में देरी करने वाले ठेकेदार पर मुकदमा दर्ज किया जाए। तो दोस्तों, ये थी लखा गांव की वो समस्या जो सालों से अधूरी सड़क के कारण ग्रामीणों के जीवन को प्रभावित कर रही है। देखना होगा कि प्रशासन कब तक इस मुद्दे पर ठोस कार्रवाई करता है। आप जुड़े रहिए NCN news TV के साथ।
चे रस्त्यांच्या तक्रारीबद्दल लोक इथं उपोषणाला बसलेले आहेत. आपलं संबंधित डिपार्टमेंटचं कोणीच माणूस आलं नाही.
500 माणसं.
डेप्टी इंजिनियरला पाठवून द्या अर्जंट इथे येऊन, आणि तुमचं काय असेल ते लेखी देऊन टाका यांना. अवश्य अवश्य 50 एक लोक बसलेले आहेत, लेडीज आहेत, किती त्रास.
200-300 आहेत साहेब.
आजच्या आज लोक आहेत.
500 लोक आलेले आहेत गावामधून इथं. 500 लोक, 500 लोक आलेले आहेत, 500.
आजच्या आज पाठवा, व्यवस्था करा बरं तिथं. बरं का, अगोदर हे काम बघा आणि रस्ता करायला हवा.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये, देगलूर तालुक्यातील लख्खा या गावची परिस्थिती. देगलूर शहर हा तेलंगणा आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवर असताना तेलंगणा आणि कर्नाटकचा भरभरून विकास आहे, परंतु देगलूर तालुका मराठवाड्यात महाराष्ट्रात असल्यामुळे या ठिकाणची अवस्था कशी आहे ते दाखवून देण्यासाठी आज लख्खा गावची या ठिकाणी आमरण उपोषण करण्यासाठी वयोवृद्ध महिलांसह तरुण पिढीसुद्धा या ठिकाणी उपस्थित झाली. विभागीय अधिकारी, दंडाधिकारी यांच्या कार्यालयासमोर मोठ्या संख्येने या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. त्यांचे फार आता 1983 पासून हे समस्या मांडत आलेले आहेत, पुनर्वसन झालेलं आहे, परंतु या ठिकाणी कोणतीही सोयीसुविधा न होत असल्यामुळे आज मोठा त्यांना निर्णय घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं लागले. आज आमच्यासोबत एक माय आहेत, त्यांचे काय समस्या आहेत ते जाणून घेऊया. माय, काय म्हणणार, कशा पद्धतीनं तुमची समस्या आहे?
काय साहेब, आमच्या गावाला पाणी जर आलं तर वाहून गेलं तर बी आम्हाला रस्ताच नाही निघायला.
हां, तुमचं लग्न होऊन किती वर्ष झालं? त्याच्या अगोदर कशी?
पूर येऊन गेल्या दुसऱ्या साली लग्न झालं, मोठं पूर येऊन गेलं त्या दुसऱ्या साली
हा, तेव्हापासून आतापर्यंतची परिस्थिती तशीच आहे.
तशीच आहे. मग ते आता वय असेल म्हणजे 60 60 60 60 70 एवढीच.
आता तुमचं वय किती झालं असेल आणि तुमचे 60 वर्षापासून त्याच्यात तशीच परिस्थिती आहे. तर आपले या ठिकाणी सुना लेकी जे लग्न करून आलेले आहेत, ते लहान होते, मोठे झाले, तेव्हापासून आतापर्यंत किती अडचणी आल्या?
लेकरं झाले, लेकरं झाले, बाळ झाले, सगळं झालं. पण आता गरोदर जर बाई असलं तर तिला न्यायला जर गेलं तर आता बाजूवर न्यायची पाळी आली आम्हाला, बाजूवर डोसक्यावर न्यायची पाळी आली आणि मी गडी माणसं भिवलायात कसं न्यावा म्हणून. आमच्या गावाला पूल नाही, काय नाही, लक्का पटला पाणी बघू राहत वापस येऊ, पाणी बघू राहत वापस येऊ. मग त्याची व्यवस्था करावं की नाही साहेब लोक, गरिबाची व्यवस्था करावं की नाही?
नाही, याच्या अगोदर पालकमंत्र्यांनी भेट दिलं होतं तिथं.
हा बक्कळ देवलाड्यात, बक्कळ देवलाड्यात येवलाड्यात बांधतो म्हणल्यात आजू चल्यात, बांधतो म्हणल्यात चल्यात.
हा,
मग आता वरून जर तळ फुटलं तर आम्ही कुकडी निघाव, रस्ताच नाही आम्हाला. अर्ध्या राती जर बेराती जर आलं तर आम्ही कुठं जावं, कसं निघाव, काय नाही. ये न्याय करा म्हणून आम्ही आले.
आपण किती वेळा प्रयत्न केलात हे गावासाठी पूल बांधून घेण्यासाठी किंवा रस्ता करून घेण्यासाठी?
बक्कळ कार्य साहेब, जेव्हा पावसाळा आला तेव्हापासून तर आम्ही करड्या येत्या सगळे बघून जात्यात साहेब.
हा इकडे बघा, इकडे बघा.
हो करत्या म्हणत्यात, हो करतो म्हणत्यात साहेब.
तिकडे बघा. हा हा,
आणि कुकडी काय पाणी आलं की येत्यात. काल परवाच्या ह्याच्यामध्ये एक बाई, एक मुली बाळातीन झाली, एक मुलगीचं पोट दुखला तर बाळातीन झालती, तर तिला बाजावर घालून आणून लोटरापासून आणून तिला खानापूर फाट्याला कौच केलो साहेब.
थांबा थांबे, थांबा थोडं. अशी वेळ आपल्याला वेळोवेळी येऊ लागली तर आपण वेळोवेळी पाठपुरावा केलात का?
अशी येळ केल्या साहेब,
आतापर्यंत किती निवडणुका झाल्यात, किती तुमच्या मतदानावर आमदार खासदार झालेले आहेत, त्यांनी काय आश्वासनं दिलेत तुम्हाला?
बक्कळ झाले साहेब, बक्कळ करतोच म्हणत्यात साहेब, येत्यात करत्या आम्ही, करत्या आम्ही एवढं
हा हा, याच्या अगोदर किती वेळेस आपण आमरण उपोषण केलात?
आता 3 वर्ष झाले आमदार साहेब बघून चल्या, की 3 वर्ष झाले आमदार साहेब, आमचे आमदार साहेब बघून चल्या तर काय करणार आम्ही, काय करावं आता?
बक्कळ बऱ्या साहेब. आमच्या गाव पुनर्वसन झालं तसं आमच्या गावाला अडचण आहे साहेब.
गेल साली बघून गेले आमदार बघून गेले, पलीकडल्या साली बघून गेले, 3 वर्ष झाले आमदार साहेब येऊ येऊ चालल्या, त्याच्या पुढे आम्हाला काय बोलायचं?
बक्कळ तहसीलदार आले, तहसीलदार आले. आम्ही एकदा साहेब,
रेस्क्यू करून किती वेळेस काढण्यात आलं तुम्हाला रेस्क्यू?
त्याला त्याच्या पुढे काय बोलायचं आम्हाला?
आम्ही एकदा साहेब आम्ही देगलूर आल्या, येतो तर म्हणतात लवण भरून गेली. लेकरं शाळेचे मुलं म्या घेऊन आम्ही गुरुद्वाड्याला राहिल्या एक रात्र. तेव्हा ते तहसीलदाराची गाडी आणून आम्हाला आणले तिथून फाट्यावरून ह्याच्यापासून. पण एक रात्र वल्या कपड्यानं राहिल्या साहेब. असा त्रास होलाय आमच्या गावाला. पाणी तर पाऊस आला तर इकडे इकडे तिकडे तिकडे
आता कसं करणार आहात जर तुमची मागणी पूर्ण झाली नाही?
आता आमची मागणी पुरा फुलं पाहिजे आम्हाला.
आम्हाला पूल मोठं पाहिजे, रोड पाहिजे. हा.
आम्ही इथून हालत ना उठत ना. पैप बी नाही साहेब, कमानीचं फुल पाहिजे आमच्या गावाला. हा.
नाही, आता हाँ,
रास्ता नहीं है, रास्ता नहीं तो नहीं, हमारे बच्चे 12 बजे तक घर को आते नहीं। जो पानी आएगा तो हमारे को फिक्र हो रही, हमारे को ये रास्ता होना होना सो होना, दूसरा हमारे को मांगने का नहीं। हमारे गांव को रास्ता होना, हमारे गांव में काम होना, सब होना।
रास्ते की अड़चन कहीं के वास्ते आ रही है आज तक?
हाँ, हमारे को पानी के वास्ते आ रही है, इतने
पाण्याच
हाँ
दिन जरा कम आता, पानी ज्यादा आ रहा।
हाँ,
पुराला पाणी होणार
हाँ, तो वो रास्ता सी, हाँ
पुल का बांधकाम कब से रखड़े वाला है, क्यों नहीं हो रहा पुल का बांधकाम?
कवा बांधलंय की ते कोणाला माहित आहे?
क्यों नहीं हो रहा? अरे भाग जा रहे, अरे भाग जा रहे, गाड़ियां पे अरे भूल बोल के फूल पोशी देख रहे, फाटे सी देख रहे, भाग जा रहे। हमें कहाँ भागना, हमें कैसा करना?
हाँ,
हमारा बोलो रास्ता नहीं बोले तो हम यहाँ से उठने वाले नहीं।
अरे
हाँ, यहाँ जैसा संजू बैठे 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 उनके बराबर हम भी सब बैठने वाले।
अगले इलेक्शन को नेते लोग को गांव में आने देंगे नहीं देंगे?
गांव में तो आने देते नहीं, वो खुली गिट्टी है, वो पूरा गिट्टी लेके हम खड़ोने वाले। जितनी गिट्टी खुली पड़ी रोड की वत्ती गिट्टी लेके खड़ोते। हाँ, गोद में भर लेते फिर खाते, दूसरा क्या नहीं करते हमें।
तर निळकंठराव उचरे, राहणार लख्खा, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
लख्खा गावापाशी आपला किती वर्षापासून संघर्ष चालू आहे आणि काय काय मागण्या आहेत?
लख्खा गावाचं पुनर्वसन 1983 मध्ये झालेलं आहे. 90 मध्ये पूर्ण गाव उठून आमचं नवीन पुनर्वसन पूर्णतः झालेलं आहे. आणि मग आमच्या गावामध्ये आतापर्यंत रोड तर नाहीतच, आणि विथ प्लस म्हणलं तर डांबरीकरणचा जो मार्ग आहे, डांबरीकरणचा शेंडगे म्हणून गुत्तेदार होता, त्या गुत्तेदाराने आतापर्यंत आमचे थोडं छातूरमातूर काम केले आणि बिलं उचलून घेतले. आणि दुसरा प्रश्न म्हणलं तर पुलाचा, आमच्या इथं 2 ब्रिज पाहिजेत. आमच्या गावामधून मुलं कमीत कमी नाही म्हणलं तर देगलूर, नरसी, नायगाव, शंकरनगर, खतगाव शाळेला कमीत कमी म्हणलं तर 100 ते 200 300.
नाही, जेव्हापासून आपल्या गावची मंजुरी झाली रस्त्याची, रोडची, त्यामध्ये पुलाची मागणी होती का? ते मान्य आहे का?
नाही, पुलाची मागणी ज्यावेळेस आम्हाला 2 फुलं म्हणले होते, पण छोटे छोटे ब्रिज, छोटे छोटे पुलं केलेले आहेत त्यांनी. आणि 1 कोटी 10 लाख रुपयामध्ये त्यांना मंजुरी म्हणून आले होते. ते आम्हाला लेखी दिलं, बोर्ड लावलेले आहेत तिथे रस्त्याला, आणि त्याच्यामध्ये छाटूर तर त्यांनी केलेलेच आहे. फक्त रोड राहिला आहे डांबरीकरण. आणि त्या मोठ्या ब्रिजचा जे आहे, मोठ्या ब्रिजचा आमचा संपर्क तुटतो. काही बरेचसे कामगार आहेत की बाहेर कामाला जातात, उपजीविका कसं भागवणार त्यांनी? आणि शेतामध्ये जे काम करतायत तर ते शेतामध्ये करू शकत नाही. बाहेरच्या शेतामध्ये कामी असं शेतामध्ये दळणवळणाचा एकमेव रस्ता आहे.
गाव म्हणल्यापारी दळणवळणाचं एकमेव वाट असते आणि प्रत्येकाला जाणं येणं गरजेचं असतं.
आमचा मार्ग म्हणलं तर एकमेव रस्ता हे हाच रस्ता आहे, दुसरा रस्ताच नाही.
तर आपली मागणी काय तिथं पुलाची काम?
आमची मागणी एकच आहे, डांबरीकरण फास्टमध्ये काम लवकरात लवकर काम व्हावं आणि ब्रिजचे दोन्ही ब्रिज आम्हाला लवकरात लवकर मिळावे म्हणून आमची अपेक्षा आहे.
त्या ठिकाणी पालकमंत्री आले होते, त्यांनी काय आश्वासन दिलं?
माननीय श्री गिरीश महाजन साहेब आले होते, त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिलेत की बाबा 6 महिन्यामध्ये तुम्हाला ग्रामपंचायत आणि पुलाचं काम करून देतो म्हणलेत. आश्वासन देऊन गेले निघून. आम्ही
त्याचा कार्यकाळ संपून गेला, नवीन पालकमंत्री आले, त्यांनी भेट दिली का?
नाही नाही, आम्हाला इथं नवीन पालकमंत्री येऊन भेट दिलेली नाहीत.
आपले साहेब आले होते, पण आमच्या गावाला काय अद्याप भेट.
साबळे साहेब आणि आता अंतापूरकर साहेब आले, ते आमदार साहेब आले होते, पण त्याबद्दल काय आमचा हा करतो, आमचा पाठपुरावा चालू आहे, हेच विषय आहे आमचा. तिथं मग मंत्रालयामध्ये फाईल गेलेली आहे, मंजुरी आलेली नाही, मंजुरी आल्याच्या नंतर होईल, बजेट कमी आहे, अशा पद्धतीचं उडवाउडवीचा प्रश्न देवले आहेत आम्हाला.
2025चा मान्सून आणि यावेळेचा पावसाळा कसं गेला आपल्याकडं?
2025चा यावेळेचा एवढा भयानक मान्सून आहे. आता या इतकं इतकं पाणी आलं की 1983मध्ये जेव्हा पाणी आलं नव्हतं त्याच्यापेक्षा जास्त पाणी यावेळेस आलेलं आहे. आमच्या गावामध्ये कधीच पाणी आलं नव्हतं, यावेळेस आमच्या गावामध्ये पाणी आलेलं आहे.
गावामध्ये घराघरात पाणी आलं,
शेतीचं तर नुकसान झालेलं आहे, घरामध्ये सुद्धा पाणी आलेलं आहे.
80% नुकसान झालं आणि जवळपास 48 तास.
हा.
सर, आज आपण या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत. किती वेळेत आपण आमरण उपोषण केलं आणि केव्हापासून ही मागणी आहे?
हे मागणी साहेब, आमचं गाव 1983ला पुनर्वसन झाले, तेव्हापासून आमचा पक्का रस्ता झालाच नाही. आता हे 2017ला का 19ला मंजूर झाला, पण ते रस्ता अर्धवट गुत्तेदार अर्धवट सोडून पलायन केला, निघून गेला. आता जे आमचं आमच्या गावाला तिन्ही साईडनं नाला, मोठी मल्यार नदी आहे, दुसरे दोन नाले आहेत, तर एकमेव रस्ता आमच्या गावाला जो लखा नांदेड रोडला जोडणारा जो मुख्य रस्ता, त्या मुख्य रस्त्यावर 10 ते 15 फीट उंच असं पाणी वाहते वरून.
हा,
आमचा गावचे 100 ते 200 विद्यार्थी बाहेरगावी शाळा जातात, वन्नाळी, देगलूर,
इकडे बघा, इकडे बघून बोला.
समोर या.
शंकरनगर, तर अशा ठिकाणी गेले की छोटे छोटे 200 ते 300 विद्यार्थी तिकडेच अडकून बसतात.
हा,
अचानक पाऊस पडतो.
नाही, 1983ला तुमचा हा जे पुनर्वसन आहे झालेला आहे, तेव्हापासून आतापर्यंत तुमची दखल का घेत नाही?
हां,
तुम्ही किती वेळेस पाठपुरावा केला त्या ठिकाणी?
तोच तर प्रश्न आहे साहेब आमचा, की आमच्या गावाला आम्ही पाठपुरा दरवर्षी आमचं लेटर पॅड संपून गेलं ग्रामपंचायतचं.
करतो म्हणजे करणार, आता काय करा, करतो म्हणजे.
हा
गेल्या 2023ला अतिवृष्टी झाली, महाजन साहेब आले पालकमंत्री, त्यांनी आमच्या पुलाची पाहणी केली. तुमचा प्रश्न फार गंभीर आहे, हे 6 महिन्यात आम्ही मार्गी लागतो.
हा,
आम्हाला पण आशा वाटते की सरकारमधले मंत्री जेव्हा आमच्या गावाला भेट देते तर आमचा प्रश्न 6 महिन्यामध्ये मार्गी लागेल असं वाटलं. पण आज तर काही कुठलंच हे नाही. दरवर्षी जिल्हा परिषद सदस्य येतात, आमदार येतात, सर्व खासदार येतात,
त्यावेळेस फार मोठी हानी झाली होती, फार मोठा संकट आला होता आणि त्यावेळेस त्यांनी आश्वासन सुद्धा दिलं होतं.
दिले सर.
त्याच्यानंतर आपण पाठपुरावा केलात का?
पाठपुरावा आम्ही दरवर्षी चालूच राहते साहेब आमचा.
हा,
तर कुठलंच आम्हाला ते पुढलं काहीच आम्हाला त्याचं माहितीच मिळत नाही. कोणी म्हणते PWD गेली म्हणते, मंजूर झाले म्हणते.
किती किलोमीटर?
बोला जोर.
मारुती सयाजी उस्कुले, तंटामुक्ती अध्यक्ष लख्खा. या पुलाबद्दल जे माहिती सांगण्यासाठी मी उभा आहे, कारण हे पूल आहे ते मंजूर झालं झालं म्हणत 3 वर्ष होऊन गेलं.
याच्या अगोदर आपण खूप संघर्ष केला होता. त्याच्या अगोदर सुद्धा आपण वेळोवेळी पुढाऱ्यांसमोर ही मागणी मागला होता. आतापर्यंत काही यश आलं नाही.
काहीच यश आलं नाही. स्वतः महाजन साहेब आले तरी मी तिथं गेलो. स्वतः जे व्हिडिओ करून चपलवार मॅडमनी मुख्यमंत्र्याला दाखवले, त्यांनी तिथं होते मुख्यमंत्र्यापाशी, तर मी व्हिडिओ करून पाठवून दिलो, तरी बी ह्याची दखल आतापर्यंत कोणीच घेतलं नाही. इथले जे आमदार आहेत खास लख्याचे मतावर निवडून येणारे, अजून त्यांना कालपासून फोन करायला होता, फोन उचलायला तयार नाही. हे इथले आमदार लख्खा गावचे. निवेदन दिलं तर तिकडेच गेलं, पण स्वतः मी फोन केलो की साहेब अचानक पाणी आलंय, मुलं लहान लहान मुलं अडकलेत म्हणलो, तर आमदार फोन उचलायला तयार नाही.
याच्या अगोदर रेस्क्यू करताना त्यांनी 2-3 वेळेस तिथे भेट दिले होते.
भेट दिलेत, बघलेत.
रेस्क्यूसाठी इथं अधिकाऱ्यांना तणाव देऊन त्या अधिकाऱ्यांना पाठवून दिलेत आणि त्यांनी खूप मदत करायसाठी पुढाकार घेत असतात वेळोवेळी.
नाही, वेळोवेळी घेतेत, पण आता हे 2-3 वेळेस पाण्याचं प्रश्न आल्यानंतर आम्ही लावलं ना, कोणच उचलायला तयार नाही.
आपण पाहू शकता वेळोवेळी प्रत्येक राजकीय पुढारी त्यांच्या गावात जातो, निवडणुकीच्या वेळेस त्यांना मोठमोठे आश्वासन देतो आणि त्यांचे कामं करण्याचे आश्वासन दिल्यानंतर निवडणूक जिंकून घेतो, त्यांच्या मतावर आपली लोणी लुबाडून घेतो आणि त्याच्यानंतर त्या गावाला सोडून देतो. अशी परिस्थिती त्या गावकऱ्यांची झालेली आहे. आणि त्या गावकऱ्यांमध्ये आज आपण पाहू शकता सर्वात मोठा दुर्दैवाची गोष्ट या ठिकाणी अशी दिसून येते की माझ्या पाठीमागे संपूर्ण महिला वर्ग आहेत जे या ठिकाणी वयोवृद्ध आहेत. त्यांची एकाची वय कोणाची 80 असेल, 75 असेल, 70 असेल, असे वयोवृद्ध महिला ज्या पद्धतीनं त्यांनी त्या गावामध्ये एक सुखा समाधानाने संसार नांदण्यासाठी त्या गावामध्ये आपलं लग्न केलं होतं, परंतु त्यांच्या नशिबामध्ये आत्तापर्यंत झालं तर ते दुःखच भेटलेलं आहे त्यांना. त्या ठिकाणी त्या गावचा कोणताही विकास झालेला नाही. त्यांची पुढची पिढीसुद्धा त्या दुःखामध्येच राहत आहे. त्यांचे जे मुली असतील, सुना असतील, लहान विद्यार्थी असतील, त्यांना जाण्या येण्यासाठी मोठा त्या ठिकाणी संघर्ष करावा लागतो. एका नदीचा नाला त्या ठिकाणी जात असतो आणि त्या नदीच्या नाल्यामुळे त्यांचा संपर्क वेळोवेळी तुटतो. वेळोवेळी त्या ठिकाणी रात्री बेरात्री प्रशासन धावून जातो, रेस्क्यू करतो, त्यांना बाहेर काढतो किंवा गावात नेऊन सोडतो, परंतु त्यांचा परमनंट इलाज किंवा त्यांचा परमनंटसाठी या ठिकाणी विकास करत नाही. फक्त राजकीय मुद्दा ठेवून त्यांना लोटालोटी करण्यासाठी ठेवण्यात आलेला आहे का लख्खा गाव असं या ठिकाणी दिसून येतो. आणि हे महिला माझ्या पाठीमागे पाहू शकता, फार आक्रोश आणि फार त्यांच्यामध्ये राग या ठिकाणी दिसून येतो. जर लवकरात लवकर त्या गावची दखल घेऊन त्या पुलाची असेल, त्या रस्त्याची असेल, त्या गावचा विकास करण्यात आला नाही तर ते या ठिकाणी रास्ता रोको करतील, आमरण उपोषण करतील, अजून वाटल्यास ते जीवसुद्धा देतील, असे या पद्धतीने त्यांनी आपला मनोगत व्यक्त केलेला आहे. आणि मोठा त्यांच्यामध्ये तीव्र.